भूक लागलीये, पण चव हवीये गावठी आणि झणझणीत. Gavthi Zanzanit Cloud Kitchen आणि मेस तुमच्यासाठी घेऊन आलाय खास घरगुती जेवणाचा ताजा अनुभव. इथं मिळेल मसालेदार गावठी चिकन बिर्याणी, चिकन रसा-सुकं, अंडी करी, तर शाकाहारींसाठी पनीर मसाला थाळी, वरण भात, भाजी पोळी, अगदी घरगुती मायेच्या चवीसह. रोजचं डेली मील हवंय का? मग आमचं Mess Service आहे तुमच्यासाठी. ताजं, गरमागरम आणि परवडणाऱ्या दरात. आमचं वैशिष्ट्य गावठी मसाल्याची झणझणीत चव, स्वच्छ व सुरक्षित पॅकिंग आणि घरपोच डिलिव्हरी, तेही काही मिनिटात. आता आम्ही स्विगी आणि झोमॅटोवरही उपलब्ध आहोत. आजच संपर्क करा. प्रोप्रायटर ऋषिकेश अवघडे. पत्ता मुक्काम पोस्ट गुणवडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. Gavthi Zanzanit Cloud Kitchen आणि मेस, चव जी कायम लक्षात राहील.